हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडत नाही आणि यासोबतच आपण जर हा उपाय केला तर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये दिव्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही आपण दिवा प्रज्वलित करूनच करत असतो. तर पहा, दिवा हा स्वतः प्रकाशित होऊन दुसऱ्याला प्रकाश देणारा असतो आणि दिवा हा आपल्या तेजाने एकटेपणाची, भीतीची जाणीव सुद्धा दूर करत असतो. दिवा हा आपलं मन प्रसन्न आणि उत्साहित करत असतो. तर या दिव्याला शुभ शकुनांचं प्रतीक सुद्धा मानलं जातं आणि सोबतच दिवा हा तेजाचा आणि ज्ञानाचा प्रतीक सुद्धा मानला जातो. तर ज्योतिषशास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मकतेचं प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचं साधक सुद्धा मानलं गेलं आहे. तर म्हणूनच आपल्या घरामध्ये दिवा लावलं हे अतिशय शुभ असं मानलं जातं. घरातील दिवे जेव्हा आपण लावत असतो तेव्हा घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण होत असते आणि घरातील दोष किंवा निगेटिव्हिटी जी आहे तर ती सुद्धा नष्ट होत असते. आता पहा, बऱ्याच महिलांना अशी सवय असते की आपल्या देवघरामध्ये किंवा तुळशीसमोर कधीही दिवा त्या लावत नाहीत. पण घरामध्ये जी महिला असते तर ती लक्ष्मीचं प्रतीक असते आणि म्हणूनच घरातील लक्ष्मीने आपल्या घरामध्ये आपल्या देवघरासमोर आणि तुळशीसमोर आवर्जून दिवा हा लावला पाहिजे. कारण दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते आणि आलेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर सुद्धा राहत असते. बऱ्याच वेळेला आपण असं बघतो की महिला दिवसभर घरामध्ये राहतात आणि संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ झाली की घराच्या बाहेर त्या घर बंद करून जात असतात. तर ही चूक महिलांनी अजिबात करायची नाहीये. जेव्हा घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते म्हणजे संध्याकाळची वेळ असते तेव्हा आपल्या घराचा दरवाजा हा उघडा असला पाहिजे, घरामध्ये प्रकाश असला पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी येईल आणि आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहील. सोबतच संध्याकाळच्या वेळेला आपल्या देवघरासमोर आपण दिवा सुद्धा लावला पाहिजे, त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर आणि आनंद हा सुद्धा कायम टिकून राहतो. तर पहा, आज जो मी तुम्हाला उपाय शेअर करणार आहे हा उपाय आपल्याला आपल्या देवघरामध्ये जो आपण दिवा लावत असतो, आपल्या देवांपाशी जो आपण दिवा लावत असतो तर तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
हा उपाय करण्यासाठी तुमच्या देवघरामध्ये तुम्ही जो कोणताही दिवा लावता, आता मग तो मातीचा असेल, कणकेचा असेल, चांदीचा असेल किंवा पितळेचा असेल किंवा सोन्याचा असेल, कोणत्याही धातूचा दिवा असेल तर तो तुम्हाला उपाय करण्यासाठी वापरायचा आहे. कोणत्याही विशिष्ट दिवा तुम्हाला घेण्याची यासाठी गरज नाहीये. कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. सकाळी केला किंवा संध्याकाळी केला तरी सुद्धा चालेल. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आता तुम्हाला उपाय करण्यासाठी सप्तधान्य लागणार आहेत. सप्तधान्य म्हणजे काय, तर सात प्रकारचं धान्य तुम्हाला घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं तुम्हाला घ्यायचं आहे. त्या धान्यांमध्ये तुम्ही गहू घेऊ शकता, ज्वारी घेऊ शकता, बाजरी घेऊ शकता किंवा तांदूळ घेऊ शकता किंवा इतर डाळी सुद्धा घेऊ शकता. आता डाळींमध्ये तुम्ही उडदाची डाळ सुद्धा घेऊ शकता, मसुराची डाळ सुद्धा घेऊ शकता आणि गव्हामध्ये जे सातू असतात तर ते सुद्धा तुम्ही अगदी घेऊ शकता. असे सात प्रकारचे धान्य तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि ही प्लेट घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जो तुम्ही दिवा लावत असता तर तो दिवा तुम्हाला या धान्यावरती ठेवायचा आहे. आपल्या देवघरासमोरच हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. तर जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावत असतो किंवा तुळशीजवळ दिवा लावत असतो तर तेव्हा दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. आसन दिल्याशिवाय आपल्याला दिवा कधीही लावायचा नाहीये. तर बघा, देवांना प्रसन्न करण्यासाठी आपण दिवा लावत असतो आणि दिवा हा जमिनीवरती लावला तर आपण जी काही सेवा करत असतो तर ती सेवा ही धरणी मातेला समर्पित होत असते आणि त्यामुळे आपण जो दिवा आहे तर तो एखाद्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या फुलांच्या पाकळ्या असतील किंवा एखादा चौरंग छोटासा असेल किंवा एखादी प्लेट असेल तर त्यावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. पण चुकून सुद्धा तुम्हाला हा दिवा जमिनीवरती ठेवायचा नसतो. तर बघा, हा दिवा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या धान्यांवरती तुम्हाला ठेवायचा आहे. तुम्ही ज्या दिवशी हा उपाय कराल तेव्हा तुम्हाला दिवसभर हा दिवा त्या धान्यावरती ठेवायचा आहे किंवा संध्याकाळी केला तर तसाच तुम्हाला तो ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे धान्य उचलायचं आहे आणि ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. तर अशा पद्धतीने हे धान्य तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा तुम्ही जेव्हा दिवा लावाल तेव्हा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सप्तधान्य घ्यायचं आहे आणि ते दिव्याखाली तुम्हाला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय रोज करायचा आहे. जर तुम्हाला रोज पक्ष्यांना हे धान्य खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्ही सप्तधान्य ठेवल्यानंतर तो दिवा तुम्हाला लावायला सुरुवात करायची आहे आणि केल्यानंतर आठवडाभरामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, धान्य हे तुम्हाला एकत्रितपणे गोळा करायचं आहे आणि ते पक्ष्यांना किंवा गाईला तुम्हाला खाऊ घालायचं आहे. किंवा एकदा घेतलेलं धान्य हे तुम्हाला आठवडाभर सुद्धा तुम्ही आसन म्हणून या दिव्याखाली ठेवू शकता आणि ज्या दिवशी तुम्ही दिवा धुवाल तर तेव्हा तुम्हाला परत ते सप्तधान्य बदलायचं आहे आणि ते तुम्हाला गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला दिव्याला आसन द्यायचं आहे आणि हे धान्य सांगितलेले तुम्हाला ठेवायचं आहे. तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही आणि घरामध्ये नेहमी संपत्ती, ऐश्वर हे सुद्धा कायम टिकून राहतं. घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते आणि घरातील आर्थिक समस्या आणि पैशाच्या समस्या या सुद्धा दूर होतात आणि घरातील दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा नष्ट होते.
तर बघा, देव देवघरासमोर आपण जेव्हा तुपाचा दिवा लावत असतो किंवा तेलाचा दिवा तुम्ही लावत असाल तर तुपाचा दिवा तुम्ही देवघरासमोर लावत असाल तर त्यामध्ये तुम्हाला कधीही कापसाची वात लावायची नसते. तर त्या दिव्यामध्ये किंवा तुपाच्या दिव्यामध्ये तुम्हाला फुलवात ही लावायची असते आणि जो आपण तेलाचा दिवा लावत असतो तर त्यामध्ये तुम्हाला कापसाची वात ही लावायची असते. बऱ्याच वेळेला स्त्रिया अशा सुद्धा चुका करत असतात, जी आपण कापसाची वात दिव्यामध्ये लावत असतो तर ती एकच वात बऱ्याच वेळेला लावली जाते, पण एक वात ही दिव्यामध्ये कधीच लावायची नसते. दोन वातींची मिळून तुम्हाला जोड एक वात बनवायची आहे, म्हणजे जोडवात तुम्हाला बनवायची आहे आणि ती तुम्हाला तेलाच्या दिव्यामध्ये लावायची असते. तर ही एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. आपण तेलाचा जेव्हा दिवा लावतो तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये जोडवात टाकायची आहे आणि जेव्हा आपण शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावत असतो तर त्यामध्ये आपल्याला फुलवात ही लावायची असते. बऱ्याच जणांना हे माहिती नसतं आणि म्हणूनच ही एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तर सांगितलेला हा उपाय तुम्ही नक्की करून पहा, त्यामुळे तुमच्या घरामध्ये धनधान्य संपत्ती ही कायम टिकून राहील आणि घरातली गरिबी ही सुद्धा नष्ट होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.